नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज बुधवार सव्वीस जून दोन हजार चोवीस. आज आपण महाराष्ट्रातील हवामानाचा अंदाज घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनलला नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण या चॅनलवरती असेच रोजच्या हवामानाचे अंदाज देत असतो. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आज जर का महाराष्ट्राचा हवामानाचा अंदाज घ्यायचा झाला तर आज महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यामध्ये जोरदार पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. त्यामध्ये जर का आपण पाहिलं गेलं तर आपल्याला दिसेल की आज कोकण किनारपट्टीमध्ये जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. त्यामध्ये आपण पाहिलं गेलं तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागामध्ये आज आपल्याला जोरदार असा पाऊस पडताना दिसत आहे. त्याचबरोबर आपण पाहिलं गेलं तर पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्हा आणि सांगली जिल्ह्यालासुद्धा जोरदार पावसाचा फटका बसत आहे. सांगली जिल्ह्यातील आपण पाहत असाल तर इस्लामपूर, तासगाव, कुची, जत, विटा, मायणी, इस्लामपूर या भागामध्ये जोरदार पाऊस आज आपल्याला पडताना दिसणार आहे. काही भागामध्ये हवामान विभागाने येलो अलर्टसुद्धा दिलेला आहे. त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्यालासुद्धा आज हवामान विभागाने काही भागामध्ये येलो अलर्ट दिलेला आहे. सोलापूर जिल्ह्यातील आपण जर का पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की सोलापूर जिल्ह्यातील अकलूज, माळशिरस, पंढरपूर, सांगोले, मोहोळ, अक्कलकोट या भागामध्ये आज जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहील तर काही ठिकाणी जोरदार असा पाऊस आज आपल्याला पडताना दिसणार आहे. काही ठिकाणी विजेच्या कडकडाटासह वादळी वारासुद्धा असू शकतो, तर काही ठिकाणी जोरदार पाऊस दिसेल. तसंच धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर, वैराग, बार्शी या भागामध्ये सुद्धा आज आपल्याला काही प्रमाणामध्ये पाऊस पडताना दिसणार आहे. बा पुणे जिल्ह्यातील विचार करायला गेलो तर आपण पुणे जिल्ह्यातील दौंड, जेजुरी, बारामती, इंदापूर या भागामध्ये आज हवामान विभागाने रेड अलर्ट दिलेला आहे. या भागाला आज जोरदार असा पावसाचा फटका बसताना आपल्याला दिसणार आहे. तर काही ठिकाणी कमी स्वरूपाचा पाऊस पडेल. सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा आज पावसांच्या सरी पडताना आपल्याला दिसणार आहेत. त्याचबरोबर आपण पाहिलं गेलं तर अहिल्यानगरमधील कर्जत, जामखेड, श्रीगोंदा या भागामध्ये आज आपल्याला जोरदार असा पाऊस पडताना दिसत आहे. त्या आपण पाहत असाल तर आपल्याला दिसेल की कर्जत, जामखेड, कराडा त्यासोबतच आपण जर पाहत असाल तर आपल्याला दिसेल की पाथर्डी, घोडेगाव, राहुरी, श्रीरामपूर, संगमनेर या भागामध्ये सुद्धा आज आपल्याला जोरदार असा पाऊस पडताना दिसत आहे. या विभागाला सुद्धा हवामान विभागाने येलो अलर्ट दिलेला आहे. त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्रातील नाशिकला सुद्धा आज पाऊस पडताना आपल्याला दिसणार आहे. नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी, मनमाड, मालेगाव, चाळीसगाव या भागामध्ये सुद्धा आज काही प्रमाणामध्ये पावसाची शक्यता आज दिसत आहे. धुळे आणि जळगाव जिल्ह्याला हवामान विभागाने येलो अलर्ट दिलेला आहे. या जिल्ह्यातील काही भागांमध्ये आज जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसणार आहे, तर काही भागामध्ये पावसाच्या हलक्या सरी आज आपल्याला पडताना दिसतील. त्याचबरोबर आपण छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यातील सिल्लोड, चिखली, पैठण या भागामध्ये सुद्धा आपल्याला दिसत आहे की येथे सुद्धा पावसाची शक्यता आज हवामान विभागाने वर्तवलेली आहे.
लागूनच असलेल्या बीड जिल्ह्यातील कैज, परळी, माजलगाव या भागामध्ये, गेवराई या भागामध्ये सुद्धा आज आपल्याला पावसाची शक्यता दिसत आहे. त्याचबरोबर लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा जोरदार पाऊस आज पडताना आपल्याला दिसणार आहे. नांदेड जिल्ह्याला सुद्धा काही भागामध्ये आज पावसाच्या सल सरी पडताना आपल्याला दिसणार आहेत. त्याचबरोबर परभणी, हिंगोली, वाशिम या भागामध्ये सुद्धा आज ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी पावसाच्या हलक्या सरी तर काही जोर ठिकाणी जोरदार पाऊस आज आपल्याला पडताना दिसत आहे. त्याचबरोबर यवतमाळ, वर्धा या भागामध्ये सुद्धा आपण पाहत असाल तर आपल्याला दिसेल की येथे सुद्धा आज पावसाच्या सरी पडताना दिसत आहे. काही ठिकाणी जोरदार असा पाऊस पडताना दिसणार आहे. वर्धा जिल्ह्यामध्ये सुद्धा हवामान विभागाने पाऊस पडण्याची शक्यता सांगितलेली आहे, त्यामुळे येथे सुद्धा आज पाऊस पडू शकतो. त्याचबरोबर चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण जर का पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की येथे सुद्धा आज पावसाच्या सरी पडताना दिसणार आहेत. गडचिरोली जिल्ह्याला सुद्धा आज जोरदार वा विजेच्या कडकडाटासह जोरदार पाऊस आज पडताना दिसत आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आज जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसणार आहे. हवामान विभागाने काही भागांना येलो अलर्टसुद्धा दिलेला आहे. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.